सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पाच जुलै शुक्रवार रोजी दर्श ज्येष्ठ अमावस्या आलेली आहे. दर्श अमावस्या ज्येष्ठ अमावस्या आलेली आहे. शुक्रवारी अमावस्या आल्याने अतिशय महत्त्वाची ही अमावस्या आहे. सर्वात मोठी ही दर्श अमावस्या आलेली आहे. अमावस्येला आपल्या घरात उपाय केले काही तर खूप प्रभावी ठरतात. आजचा उपाय अगदी पाच मिनिटाचाच तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक आईने हा उपाय करण्यासारखा आहे. आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. आईला, स्त्रीला काही कारणांमुळे पिरियड वगैरे असेल, चार दिवस काही कारणांमुळे बाहेर गेलेली असेल, हा उपाय नाही करता आला त्या माऊलीला तर घरातील मावशी, आजी, काकू, काकी यांनी केला मुलांसाठी तरी चालेल. अगदी वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरी चालेल. बऱ्याच घरांमध्ये मुलं चिडचिड, बऱ्याच घरांमध्ये काय प्रत्येक घरांमध्येच मुलं चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, ऐकत नाही. काही वेळा तर वाईट वळणाला सुद्धा मुलं जातात. आई वडील कंटाळून जातात, काय करावं सुचत नाही. मुलांना दृष्ट लागते, बाहेरील काही करणी बाधा, मुलं लहान असो मोठी असो, लहान लेकरांना दृष्ट लागते असं नाही, मोठ्या मुलांना सुद्धा दृष्ट लागते. लहानांची दृष्ट आपण काढतो तशाच पद्धतीने आपली मुलं जॉबला जात असतील, कॉलेजला, त्यांची सुद्धा दर अमावस्येला, म्हणजे लहान मुलं असो किंवा मोठी, दर अमावस्येला आईने किंवा घरातल्या मोठ्या व्यक्तीने आपल्या मुलांची दृष्ट काढायचीच असते. मुलं थोडी प्रगती करायला लागली की आपली नजर लागून जाते कोणाची ना कोणाची, म्हणून आपल्या मुलांची अशी दृष्ट काढून टाकली तर सगळी इडा पिडा दर महिन्याला टळून जाते, कुठलं संकट आपल्या लेकरांवर येत नाही. म्हणून हा उपाय दर अमावस्येला करायचा असतो. उद्या पाच जुलैला अमावस्या, दर्श अमावस्या आलेली आहे. सकाळीच थोडा भात शिजवून घ्यायचा आहे. एक मुठ्ठीभर तांदळाचा भात मुलासाठी शिजवून घ्या. दोन मुलं असतील दोन मुठी भात भात शिजवून घ्यायचा आहे. आपण जेवणात जो भात शिजवणार आहोत तो भात घ्यायचा नाही आहे. या उपायासाठी तुम्हाला वेगळ्या लहानशा पातेल्यामध्ये भात शिजवायचा आहे. आंघोळ झाल्यानंतर भात शिजवा. आंघोळीला जाय जाण्याच्या आधी भात टाकून द्याल आणि मग तो भात बघाल असं करू नका. आंघोळ झाल्यानंतर उपायासाठी भात शिजवायचा आहे. बाराच्या आत आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलं जर शाळेत गेलेली असतील तर सकाळी नऊ वाजेपासून दुपारी एक वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. अगदी बारा साडेबारा वाजता नाही जमला, मुलं थोडी उशिरा येतील तरी पण एक वाजेच्या आतच हा उपाय करायचा आहे. बारा वाजेला जमला तर बारालाच करा. आंघोळीनंतर हा उपाय करायचा आहे. ताजाच भात घ्यायचा आहे. रात्रीचा शिळा भात घ्यायचा नाही आहे. भात थोडासाच लागणार आहे.
त्यात काही टाकायचं नाही, मीठ वगैरे काही नाही. अळणी भात शिजवायचा आहे. तर भात शिजवल्यानंतर एखाद्या पत्रावाळीत किंवा ताटलीत किंवा पानावर वगैरे काढून घ्यायचा आहे थोडासा भात. त्यावर काहीही टाकू नका, नुसता भात साधा. मुलांना आपल्यासमोर उभं करा किंवा बसवून घेतलं तुम्ही तरीही चालेल, पण कुठलीही दृष्ट उतारा काढताना उभंच करायचं त्या व्यक्तीला. आणि तो भात आपल्या उजव्या हातात घ्यायचा. आईने किंवा मोठी व्यक्ती जी उतारा काढत आहे तिने तो हात आपल्या भात आपल्या उजव्या हातात घ्यायचा आणि बारा वाजेच्या आत त्या मुलावरून, त्या व्यक्तीवरून, दृष्ट काढणाऱ्या व्यक्तीवरून तो भात एक वेळा उतरवून गच्चीवर ठेवून द्यायचा आहे. आता उतरवताना जरा शांततेत अगदी डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत तो भात नीट उतरवायचा आहे. उतरवताना इडापिडा टळून जाऊ दे, काही संकट असतील टळून जाऊ दे, नजर बाधा उतरून जाऊ दे. तुम्हाला जे बोलायचं ते नीट बोलून घ्यायचं आहे. तुमच्या मुलांना जो त्रास आहे तो बोलून घ्यायचा आहे आणि एक वेळा तो भात नीट उतरवून तुमच्या गच्चीवर ठेवून द्यायचा आहे. तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असाल तर भात घराबाहेर अशा ठिकाणी ठेवा जेथे पक्षी खाऊन टाकतील. हा उपाय करताना तुम्ही एखादं विड्याचं पान घेतलं आणि त्यावर भात ठेवला तरीही चालेल. मुलांना समोर उभं करायचं आणि एक वेळा भात नीट शांततेत उतरवायचा. दिशा वगैरे वगैरे बघायची गरज नाही, कुठल्याही दिशेला हा उपाय केल्यास चाल चालतो. जशी मुलांची दृष्ट काढतो तशाच पद्धतीने भात उतरवून टाकायचा आहे. जशी आपण मीठ पीठ मीठ मोहरी जशी उतरवतो सात वेळा, तसंच हा भात फक्त तुम्हाला एक वेळा उतरवून टाकायचा आहे. बस बघा मुलांची इतकी प्रगती होईल. दर अमावस्येला न चुकता हा उपाय करायचा असतो. सकाळी एक वाजेच्या हा आत हा उपाय करायचा आहे आपल्याला. आता मी तुम्हाला दोन नारळांचा एक उपाय सांगते. उद्या दर्श अमावस्या शुक्रवार आलेला आहे, माता लक्ष्मीचा अतिशय प्रिय वार. या दोन नारळांचा हा उपाय अवश्य करा. तुमच्या घरातलं सात जन्मांचं दारिद्र्यसुद्धा दूर होईल, नावाला सुद्धा गरिबी उरणार नाही, भरभराट होईल तुमच्या घरात. तर काय करायचंय, दोन नारळ चांगली बघून आणा. लहान असली तरीही चालेल, खूप मोठे नारळ नाही घेतले तुम्ही तरीही चालेल. काय करायचं, संध्याकाळी हा उपाय करायचा आहे आपल्याला. तुम्ही अगदी रात्रीच्या दहा वाजेपर्यंत हा उपाय केला ना, संपूर्ण दिवस रात्र मध्यरात्रीपर्यंत. उद्या अमावस्या आहे, माझ्या काही मैत्रिणी ऑफिसला गेल्या असतील, नाही जमलं संध्याकाळी तर अगदी दहा वाजेपर्यंत हा उपाय करायचा. दोन नारळ घेऊन या. उद्या शुक्रवार आहे, देव्हाऱ्याजवळ बसायचं, हातपाय धुवून घ्यायचे, एक नारळ घ्यायचं, देवघरासमोर बसायचं. आधी कापूर आरती वगैरे करून घ्या. देवी आईला कुंकुम अर्चन करायचं आहे उद्या. उद्या छान अशी पूजा करा संध्याकाळची.
आणि कापूरवर या दोन तीन गोष्टीसुद्धा, एक तेजपान जाळायचं आहे, पाच लवंग जाळा, एक गुळाचा खडा जाळायचा आहे त्यावर आणि थोडंसं गाईचं तूप, या दोन तीन गोष्टी कापूरवर जाळून संपूर्ण घरात फिरवा. उंबरठ्यावर तो धूप ठेवून द्यायचा आहे. नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही. त्यानंतर एक नारळ घ्यायचं, देवांवरून तीन वेळा आपली इच्छा बोलून तीन वेळा देवघरावरून ते नारळ उतरवायचं, ओवाळून घ्यायचं, उतरवायचं सॉरी ओवाळून घ्यायचं ते नारळ आणि आपल्या देवघरासमोर माता लक्ष्मी समोर ते नारळ फोडून फोडायचं आहे आणि तो प्रसाद प्रत्येकाने खायचा आहे. त्याचबरोबर आता दुसरा नारळ आपल्या मुख्य दाराबाहेर जायचा आहे तुम्हाला आणि हा उतारा आहे. मी तो देव्हाऱ्यात नारळ फोडायला लावला, तो उतारा नाही, आपल्या देवांसमोर आपल्याला एक नारळ फोडायचा आहे. उद्या शुक्रवार आणि अमावस्या आहे. आपण लक्ष्मी पूजनाला सुद्धा एक नारळ फोडतो देवी लक्ष्मी समोर, तसाच उद्या आपल्याला एक लक्ष्मी समोर नारळ फोडून त्याचा प्रसाद खायचा आहे. तो प्रसाद तुम्ही एखादी वडी वगैरे केली नारळाची तरीही चालेल नंतर, पण दुसरा नारळ आपल्याला मुख्य दारावरून सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे. इडापिडा टळू दे, साता जन्मांचं दारिद्र्य दूर होऊ दे असं बोलून घरावरून मुख्य दारावरून नारळ ओवाळून फेकून द्यायचा आहे. कचऱ्यात टाकला तरीही चालेल, कुणाच्या पायाशी येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. या दोन नारळांचा हा उपाय सुद्धा करा आणि मुलांवरून थोडासा भात उतरवून टाकायचा आहे. हे दोन्ही उपाय आपल्याला करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.